आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांना बाजूला ठेवा, राहुरीचा शहराचा विकास काय असतो ते आम्ही दाखवून देऊ, अशी ग्वाही आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी दिली आहे. शनिवारी सकाळी राहुरी शहरातल्या दलित सुधार योजनेतून विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी आमदार कर्डिले बोलत होते. यावेळी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष विक्रम तांबे, प्रकाश पारख, राहुरी तालुका मंडल अध्यक्ष विक्रम भुजाडी आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी धनराज गाडे, विक्रम तांबे, आर आर तनपुरे, युवराज गाडे, धनंजय आढाव, भैयासाहेब शेळके, गणेश खैरे, निलेश शिरसाट, शिवाजी डवले, प्रकाश पारख, कांतीलाल जगधणे, राजेंद्र उंडे, सचिन मेत्रे आदींसह मान्यवर उपस्थित होते.
आम्हाला नगरपालिका आज येऊ ना येऊ, सत्तेत असू किंवा नसू, तरी तुम्हाला सांगतो का आम्ही काम करण्याचा प्रयत्न सातत्याने करण्याचा प्रयत्न करतो. आता जशी आज आपल्याला विधानसभा तुम्हाला सांगतो का आपण आता त्यांना विधानसभेतून घरी वाचवलं, तसं एका नगरपालिकेच्या सत्तेतून त्यांना बाजूला ठेवा आणि मग नगर शहर राहुरी शहराचं विकास काय असतो हे प्रत्यक्ष मला असं वाटतं आपल्याला जनतेला दाखवायचा प्रयत्न उद्याच्या काळामध्ये शंभर टक्के करण्याचा प्रयत्न केला जाईल, याचा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी देतोय. नळ पाणी पुरवठा कोणी आणली तर म्हणले आता देवेंद्र फडणवीस साहेब आले होते, इथंच आपल्याला माहिती आहे, सगळ्या जनतेला माहिती, तिथं पत्र ते आपल्याला माहिती आहे का आपल्या हातामध्ये दिलं आणि त्याचं मंजूर केलं, याचं क्रेडिट म्हणले म्हणजे आमच्याच मुळं झालं. म्हणले आता मोरे फायशी फायन फायनान्स केलंय आणि त्याच्यातून आपण आता बदल करून ते आपण आता तुम्हाला सांगतो का ही काम आमच्या माध्यमातून झालं. ड्रेनेजचं काम कोणाच्या माध्यमातून झालं दादा, तर त्या त्यांना सगळ्याला कल्पना आहे, सगळ्याला माहिती. आता ते सुद्धा पूर्ण करण्याचे कार्य करू आणि आता आपण राहुरी शहराचा पूर्ण आता त्याचा आराखडा तयार करायला लावला. त्याजवळ आराखडा एकदा तयार झाल्यानंतर आपण राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडून त्याला मंजुरी आणून ते काम तुम्हाला सांगतो का सगळा डी पी आर तयार झाला आहे. डी पी आर तयार होऊन आता तुम्हाला सगळा दाखवण्याचं काम होईल. पुढच्या वेळेला ज्या वेळेला कार्यक्रमाला येऊ त्या वेळेला तुम्हाला सांगतो का ही दाखवून देण्याचं काम करू, एवढी खात्री एवढा विश्वास या निमित्ताने देतो. आज एक गोष्टीचा मला नक्की निश्चितपणे समाधान वाटलंय, कारण आपण राहुरी शहरामध्ये कधी जरी कार्यक्रम घ्यायचा ठरवला, मीटिंग जरी घ्यायची ठरवली तर पाच दहा माणसापेक्षा काय जास्त कधी काही मला पाहायला मिळत नव्हती. आम्ही म्हणत होतो हे काय काय, ते म्हणले काही लय मोठा अडथळा आहे, ते एकदा बाजूला काढला की म्हणजे लगेचच तुम्हाला सांगतो का लोकांची गर्दी वाढण्याचं काम होईल. अडथळा दूर केला आणि लोकांची गर्दी वाढायला पाहायला मिळण्याचं काम शंभर टक्के होऊ राहिलं. ही आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. तुम्हाला एक सांगतो, आम्ही का नामदार साहेब असतील, खासदार सुजय विखे पाटील असतील, मी असू, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगतो का आम्ही शब्द देतो ते शब्द पूर्ण करण्याचं काम मला असं वाटतं शंभर टक्के होतं. नुसते आश्वासनं देत नाही, प्रत्यक्षात शब्द दिलेत ते शब्दाची सुरुवात आज या भूमिपूजनाच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळण्याचं काम होतंय. तुम्हाला एवढीच विनंती का बरं तुम्ही नेहमी प्रत्येक गोष्टीला आपण संघर्ष करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, प्रत्येक गोष्टीला जागृत राहिलं पाहिजे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.